हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज रविवारची सुरुवात सकाळी साडेचार वाजल्यापासूनच झाली. नेहमीप्रमाणे गरम पाणी करून पिते आणि माझं एक तासाचं जे वर्कआउट आहे ते मी कंप्लीट करते. आणि आता हे रोजचं माझं ठरलेलं रुटीन झालेलं आहे. स्कूल असो नसो माझं हे ठरलेलं असतं. यांच्यासाठी चहा ठेवला, नंतर आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर आंघोळ करून घेतली. दाराजवळचं झाडून पुसून घेतलं. टाईम होता तर म्हटलं चला अशी साधी सिंपल छोटीशी रांगोळी काढूयात. रांगोळी काढली आणि दाराजवळ पावलं काढली छोटी लक्ष्मीची. देवपूजेसाठी फुलं लागत होते म्हणून दाराजवळ जास्वंदाच्या फुलांचं मस्त असं झाड आहे, फुलं तोडून घेतले. देवपूजेला लागले. आज गण चतुर्थी असल्यामुळे गणपती बाप्पाची पण विशेष अशी पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली आणि दोघांनी मस्त बिग बॉस बघत बघत ती एन्जॉय केली. रात्री टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे दिवसा जेव्हा टाईम भेटतो तेव्हा मी बिग बॉस बघते. नंतर सुरू झाली घरकामाची खरी धावपळ. आज स्वयंपाकाला आराम होता, पण एक्स्ट्रा क्लिनिंग खूप होतं. भांडे वगैरे घासून घेतले. नंतर किचनची डीप क्लिनिंग करायची होती. आठवड्यातून दोन ते तीन वेळा मी हे करत असते. गॅस वगैरे चांगला स्वच्छ क्लीन करून घेतला आणि किचनही मस्त क्लीन करून घेतलं. एक्स्ट्रा कामं म्हटली की टाईमही तसाच लागतो. हे छोट्या छोट्या रॅक आहे, त्याच्या खाली छान घासून वगैरे क्लीन करून घेतलं. बघा आता फायनल लुक जो किचनचा आहे तो इतका छान, मला तर असं किचन इतकं आवडतं ना. आज सुट्टीचा दिवस होता म्हणून हॉलची पण डीप क्लिनिंग करायची होती. हॉलचं बेसिक बेसिक क्लिनिंग करून घेतलं. बेडशीट बदलायची होती आणि आज पडदेसुद्धा बदलायचे होते, त्याच्यामुळे अजूनच जास्त वेळ लागणार होता. बघा पहिले बेडशीट वगैरे बदलून घेतले. मला एकदम लक्षात आलं की परत ते व्हाईट कलरची बेडशीट आहे, परत त्याच्यावर पाय पडतील म्हणून आधी पडदा बदलून घेऊ म्हटलं इथला. ते पडदे लावायला खूप वेळ लागला, कारण की तिथे मी त्या स्प्रिंग असतात ना त्या लावलेल्या, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो जरा. नंतर हे मनी प्लांट इतकं सुंदर झालं आहे ना माझं, मला रोज त्याला खूप छान वाटतं त्याला बघितल्यानंतर. त्याला छान ॲडजस्ट करून घेतलं. आधी ते किचनमध्ये होतं ॲक्च्युली, आता इथे आणून ठेवलं आहे. नंतर ह्या खिडकीचे पण पडदा वगैरे हे करून घेतला. आधी म्हटलं असं बांधून बघू कसं दिसतंय, पण काय आवडलं नाही, त्याच्यामुळे परत तसंच ठेवून दिलं. नंतर छान डीप असं झाडू वगैरे मारून घेतला, फरशी पुसून घेतली. दोघं किचन आणि हॉल दोघं पण आवरून घेतले. आणि बघा रूमचा फायनल लुक असा दिसतोय.
किचन पण मस्त. नंतर एक तास थोडा आराम केला आणि मग बाहेर वाळत घातलेले कपडे काढून आणले आणि त्यांच्या मस्त घड्या घालून ठेवल्या. संध्याकाळी पाणी पण आलेलं होतं, पाणी भरून घेतलं आणि आता वेळ होता स्वयंपाकाचा. त्याच्यामुळे आज मस्त वरण भाताचा बेत होता, त्याच्यामुळे डाळ शिजवायला ठेवले होते. वांग्याचं भरीत बनवायचं होतं, त्याच्यामुळे वांगेही भाजायला ठेवले होते साईडला. आणि एकामागे एक पटापट काम करत होते, कारण की उपवास असल्यामुळे आणि काम पण एक्स्ट्रा होतं, त्याच्यामुळे भूकही लागलेली होती. बा वांगे भाजत होते तोपर्यंत मस्त वा भाजीची तयारी करून घेतली. कांदे टमाटे वगैरे कापून घेतले, वांग्याचं भरीत बनवलं. एका साईडला लगेच वरणाला फोडणीही दिली, छान असं वरण बनवून घेतलं. परत वरण झाल्यानंतर लगेच भात शिजवायला ठेवला आणि दुसऱ्या याच्यावर परत पोळ्याही करून घेतल्या. म्हटलं आज मस्त गुळाचा शिरा प्रसाद म्हणून बनव. गुळाचा शिरा बनवला, देवबाप्पाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही जेवणं केले. तर असं होतं माझं साधं संडे रुटीन. बाय.